महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आजच्या या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ज्यांचा अमूल्य वेळ आजच्या या उद्घाटनासाठी मिळाला आहे ते आपले कर्तव्यदक्ष भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, त्यांच्या समवेत उपस्थित असलेले कार्याध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ते उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय रावसाहेबदादा दानवे, आमचे आदरणीय मंत्री अतुलजी सावे साहेब, आदरणीय विक्रमदादा पाटील, आदरणीय पांडेजी, आदरणीय नारायणभाऊ कुचे, आदरणीय शिरीषजी बोराळकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय किरण भैया पाटील, आदरणीय विवेकांना देशपांडे, आदरणीय बापूजी घडामोडे, पटाडे बापू, जिल्हाध्यक्ष आदरणीय सुहासभाऊ शिरसाट, तालुका अध्यक्ष आदरणीय सांडू अण्णा जाधव, जिल्हाध्यक्ष संजय भाऊ खंबायते, आदरणीय मंगरुळे आप्पा, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, माझे सर्व मार्गदर्शक आणि उपस्थित असलेले सर्वच माझे बंधू, माझ्या सर्व भगिनी, आदरणीय साहेब, मागील आठ वर्षापासून मी आदरणीय हरिभाऊ बागडे नाना असतील, आदरणीय दादा असतील, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली या भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करत आहे. आणि हे करत असताना आम्हाला इथे यांच्याकडून भरपूर शिकायला मिळालं, त्यांचं सदैव मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि एवढ्या उच्च पदावर गेल्यानंतर सुद्धा सामान्य जनतेशी त्यांची नाळ जुळलेली आहे, त्यांचे पाय अजूनही जमिनीवर आहेत आणि त्याच पद्धतीने पुढील वाटचाल करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्ही साहेब आपल्या सगळ्यांचीच कार्यपद्धती कार्यपद्धती बघितलेली आहे. मी आपल्याला सुद्धा बावनकुळे साहेब असतील, मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आपल्याला सुद्धा मी वारंवार भेटलेले आहे. मान्य सावे साहेबांचं सुद्धा आम्हाला मार्गदर्शन असतं आणि हे सगळं बघताना की आपण किती व्यस्त असताय आणि किती काळ आपण या जनतेच्या कार्यासाठी आपण देताय, आपण पंधरा पंधरा वीस वीस तास काम आपण करताय, हे सगळं बघून एक ऊर्जा आम्हाला मिळते. आज आपण बघितलं तर आपल्या या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि त्यांनी घेतलेले धडाडीचे दररोजचे निर्णय असतील, माननीय आपले पंतप्रधान मोदी साहेबांनी ज्या तळागाळातील सामान्य जनतेला डोळ्यासमोर ठेवून जे घेतलेले निर्णय आहेत, ज्या गोरगरिबांसाठीच्या योजना आहे, आजपर्यंत या जनतेपर्यंत काहीही पोहोचलेलं नव्हतं, पण आज माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून आज या गरीब जनतेला न्याय मिळालेला आहे. मग त्याच्यामध्ये कष्टकरी आपला शेतकरी असेल, महिला असेल, युवक असेल, दिव्यांग असतील, प्रत्येका गरजूसाठी इथे योजना आहेत आणि त्या प्रत्येक योजनेचा लाभ देण्यासाठी आज हे कर्तव्य आपल्यासारख्या लोकप्रतिनिधींचं आहे. ह्या ज्या योजना आहेत ती प्रत्येक योजना, त्याचा प्रत्येकाचा लाभ आपल्या या तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचं आहे साहेब, आणि तेच कार्य करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. आज आपण हे कार्यालय बघितलं तर या कार्यालयामध्ये आम्ही जे एक वेगवेगळे विभाग काढलेले आहेत, वेगवेगळे टेबल काढलेले आहेत, तर त्याच्या मागचा एकच उद्देश की आपल्या या कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं समाधान व्हायला पाहिजे.
प्रत्येकाची समस्या सुटायला पाहिजे, त्याचे कुठलेही प्रश्न असो, शासकीय कार्यालयामध्ये आणलेले कामं असतील, शासकीय योजनांचे कामं असतील, आरोग्यविषयक प्रश्न असतील, प्रत्येकासाठी आपण वेगवेगळं डिपार्टमेंट केलं की जेणेकरून लवकरात लवकर या नागरिकांना न्याय मिळायला पाहिजे, त्यांचे आपल्यासमोर आलेले प्रश्न मार्गी लागायला पाहिजे, त्या प्रत्येकाचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. त्यासाठी आम्ही असं म्हणजे ह्या कार्यालयामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट केलेले आहे. आता माझी ही पहिलीच वेळ आहे, मी नवीन आहे, ह्याच्यामध्ये अजूनही काही त्रुटी राहिल्या असतील तर मला आपल्या सगळ्यांचं सदैव मार्गदर्शन असतंच आणि आपण मार्गदर्शन करा. निश्चितचपणाने ज्या काही उणीवा राहिल्या असतील त्यासुद्धा पुर भरून काढून निश्चितचपणाने सगळ्यांचे सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला आपलं मार्गदर्शन असू द्या. आम्ही सदैव यासाठी कटिबद्ध असू. आणि कार्यकर्ते आज इथे भरपूर उपस्थित आहेत आणि संघटनात्मक जे काही विषय असतील, आत्ताच महत्त्वाची बैठक झाली तिथेसुद्धा आपल्याला साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि पुढेसुद्धा आपल्याला त्यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. मी उपस्थित मान्यवरांचे आपण आपला अमूल्य वेळ आज फार बिझी शेड्यूल असतानासुद्धा अनेक बैठका करून ही सर्व मंडळी आलेली असतानासुद्धा आपण आपल्या बिझी शेड्यूलमधून आपल्या या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी वेळ दिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचेच खूप खूप मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा.
आमदार सौ अनुराधाताई अतुल चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला उपस्थित आपल्या पक्षाचे पूर्व अध्यक्ष आणि पूर्व केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब पाटीलजी, आपल्या पक्षाचे राज्याचे कार्यकारी अध्यक्ष आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाणजी, आपले संपर्क मंत्री आणि राज्याचे ज्यांचा आता उल्लेख माननीय रावसाहेबांनी केला, जेवढी वीज सोलरवर तयार होणार आहे पुढचे पाच वर्ष सौर ऊर्जेचे दिवस आहे आणि सौर ऊर्जा तयार करण्यासाठी जे मंत्री लागतात ते मंत्री अतुल सावेजी, माननीय विक्रांत पाटीलजी, राजेश पांडेजी, संजय कौडगेजी, किरण पाटीलजी, नारायण कुचेजी, सुहास शिरसाटजी, संजय खंबायतेजी, शिरीष बोराटकरजी, राधाकृष्ण पठाडेजी, बसवराज मंगरुळेजी, बापू घडामोरेजी, विवेक देशपांडे, सांडू जाधवजी, काही नाव सुटले असतील क्षमा करावी, उशीर झाला आहे. मी अनुराधाताई चव्हाण यांचं मनापासून अभिनंदन करतो.
जेव्हा त्यांचा परवा मला फोन आला, त्यांनी मला प्रस्ताव दिला की मी विधानसभेची सदस्य म्हणून माझं कार्यालय या ठिकाणी जनसेवेकरता जनतेला जे आम्ही आश्वासनं दिले, जे वचनं दिले, जो संकल्प केला आहे तो संकल्प पूर्तीकरता आम्ही कार्यालय उघडतो आहे. आणि मला माननीय हरिभाऊ नाना बागडेंचाही फोन आला की हे कार्यालय आपण उद्घाटन केलं पाहिजे. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की आपल्या पुढच्या पाच वर्ष जे जनतेचे मतं आपण घेतले आहे, मताचं दान जरी संविधानाने म्हटलं आहे पण मताचं कर्ज आपण स्वीकारलं आहे आणि मताचं कर्ज पुढचे पाच वर्ष माननीय मोदी सरकारच्या, देवेंद्र फडणवीस सरकारच्या योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवून जनतेच्या मताचं कर्ज कसं परत करता येईल याकरता या कार्यालयाचं त्यांनी उद्घाटन केलं आहे. खरं तर माननीय रावसाहेबांनी, रवीनी, माननीय अतुलजींनी आपल्या ताईबद्दल या ठिकाणी आपल्यासमोर मांडला आहे. मी एवढंच सांगेल की जेव्हा विधानसभेचा सदस्य निवडून येतो तेव्हा मंत्रालयाची सात मजल्याची इमारत आणि त्यात बसणारा प्रत्येक अधिकारी त्यांच्या चेंबरमध्ये जाऊन आपल्या विधानसभा मतदारसंघाकरता जे जे काही आणता येईल ती जबाबदारी विधानसभा सदस्याची असतं. विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडणे, जसं कोर्टामध्ये केस मांडायला वकील लागतं तसं आपल्या विधानसभेतल्या पाच लक्ष जनतेचे प्रश्न मांडण्याकरता आपला आमदार त्या ठिकाणी विधानमंडळात आपले प्रश्न मांडतो आणि त्या ठिकाणी बसलेलं सरकार हे जेव्हा प्रश्नाचं उत्तर देतं किंवा योजना मान्य करतं, मंत्रालयाची सात मजल्याची इमारत त्या मजल्यातनं मग आपल्या भागाच्या सुविधाकरता निधी येतो. खरं तर आमदारांचं काम आहे आपल्या मतदारसंघाचा योग्य वकील म्हणून काम करणं. मला अभिमान आहे की आमदार होता होताच आपल्या अनुराधाताईंनी आपल्या मतदारसंघाचं पूर्ण सेटअप तयार केलं, त्यांनी विविध प्रश्नाचा अभ्यास केला आणि मंत्रालयात येत असताना मंत्री म्हणून बघतो आहे प्रत्येक मंगळवारी बुधवारी येऊन आपल्या राज्यातल्या सर्व मंत्र्यांच्या चेंबरमध्ये जाऊन त्या ठिकाणी सर्व प्रधान सचिव सचिवांकडे जाऊन आपल्या भागाचे प्रश्न मांडण्याची सुरुवात त्यांनी केली आहे. खरं तर मी सुद्धा आता पंचवीस वर्ष आमदार आहे, रवी चव्हाण पंचवीस वर्ष आमदार आहे, रावसाहेबांनी पूर्णच आयुष्य घातलं आहे. पण मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने अनुराधाताईंनी काम सुरू केलं आहे, जसं रावसाहेबांनी म्हटलं की पुढच्या पाच वर्षानंतर आमदाराची परिस्थिती अशी होतं की डेप्युटेशनच्या डेप्युटेशन येतं की आता तिकीट देऊ नका, पण मी तुम्हाला दाव्याने सांगतो ज्या पद्धतीचं काम अनुराधाताईंनी सुरू केलं आहे पुढच्या पाच वर्षांनी त्यांना तिकीट मागण्याची गरज पडणार नाही.
कारण रवीसुद्धा असाच आहे, त्याला तिकीट मागायसाठी पार्टी कार्यालयात यावं लागत नाही. रावसाहेब कधीच पार्टी कार्यालयात तिकीट मागायला आले नाही. मी सुद्धा आठ निवडणुका लढलो, मी कधी पार्टी कार्यालयात गेलो नाही. तिकीट मागण्याकरता पक्षाच्या कार्यालयात जायची गरजच पडणार नाही. एवढं चांगलं काम अनुराधाताई उभ्या करतील, जेणेकरून आपल्या जनतेच्या समस्येच्या सेवेकरता त्या खऱ्या अर्थाने तत्पर आहे. या ठिकाणी मुळातच त्यांना अतुलचा त्या ठिकाणी मोठा सहयोग आहे, कारण शेवटी एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एखादा प्रकल्प हाती घेतला, कारण मी जेव्हा वर बघत होतो ज्या पद्धतीचे प्रकल्प अतुलनी योजना तयार केला, जलयुक्त शिवारचे असतील, नाले सरळीकरणाचे असतील, पाणी पोहोचवायचे असतील, आणि या मतदारसंघात तर हरिभाऊ नाना बागडेजींचं पूर्ण आयुष्य गेलं आहे. त्यांनी अशी एकही योजना नाही महाराष्ट्रातल्या सर केंद्र सरकारच्या काळातली त्यांनी आणली आहे. म्हणजे हरिभाऊ नाना बागडेंनी मोदी सरकारच्या आणि आपल्या महाराष्ट्र सरकारच्या योजना, या योजनेचा सर्वात जास्त अभ्यास कोणी केला तर हरिभाऊ नाना बागडेंनी केला. आणि हरिभाऊ नाना बागडेसारखा एक कर्तव्य दक्ष नेता जे आमच्याकरता आदर्श आहे, आज त्यांना पक्षाने ज्या पद्धतीनं उंची म्हणून दिली आहे, राज्यपाल सारख्या राज्याचे ते राज्यपाल आहेत आणि अजूनही ते राज्यपाल राहूनही त्यांचं लक्ष कुणावर आहे तर फुलंब्री मतदारसंघाच्या कार्यकर्त्यावर अजूनही लक्ष रामभाऊ या ठिकाणी हरिभाऊ नाना बागडेचं आहे. मला परवा एका एका रुग्णाकरता फोन आला की बावनकुळे साहेब तुम्ही जरा अनुराधाताई बोलल्याच आहे, तुम्ही सुद्धा बोला. म्हणजे आताही आपल्या मतदारसंघाच्या जनतेचं कर्ज आपल्यावर आहे, ते राज्यपाल आहेत, त्याला तर राजस्थान गरज नाही आहे. पण हरिभाऊ नाना बागडेंना आताही कोणी फोन केला या मतदारसंघातनं, पाच मिनिटात रिव्हर्स फोन तो अनुराधाताईला येतो, मला येतो, रावसाहेबाला येतो, कुणाला तरी ते फोन करतील, तिथल्या प्रशासकीय योजनेबद्दल फोन करतील, तिथल्या तहसीलदार थानेबद्दल थानेदाराबद्दल फोन करतील. खऱ्या अर्थाने इतका चांगला पितृतुल्य कवच हरिभाऊ नाना बागडेसारखं पितृतुल्य कवच अनुराधाताई अनुराधाताई चव्हाणाच्या मागे उभा आहेत, त्यांच्या पाठीशी उभा आहेत. आणि त्यामुळं एक मोठं इंजिन, मोठं प्रभावीशाली व्यक्तिमत्व हरिभाऊ नाना बागडेचं आपल्या अनुराधाताई चव्हाणाच्या मागे उभे आहेत. मला आदर्श केव्हा वाटला आपल्या चव्हाणताईचा, वर जेव्हा आम्ही कार्यालय उद्घाटन केलं आणि त्यांना मी खुर्चीवर बसवण्याकरता गेलो, मी रावसाहेब आणि रवी दोन खुर्च्या ठेवल्या होत्या. मी त्यांना म्हटलं मोठ्या खुर्चीवर बसा, बाजूची खुर्ची त्या ठिकाणी बाजूला करू. त्यांनी एका मिनिटात सांगितलं ही खुर्ची माझी नाही आहे, ही हरिभाऊ नाना बागडेची खुर्ची आहे, या खुर्चीवर मी कधीच बसणार नाही, कारण या खुर्चीने या मतदारसंघाला, या राज्याला मोठं कर्तृत्व दिलं आहे, त्या व्यक्तिमत्वाच्या खुर्चीवर मी बसणार नाही, ती खुर्ची तशीच राहील पण त्यांच्या खुर्चीवर मी बसणार नाही. यालाच आदर्श व्यक्ती म्हणतात. हे आदर्श कर्तृत्ववान कार्यकर्त्याचं लक्षण आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने एक मोठं नेतृत्व आपल्याकडे आता पुढे जाण्याचा प्रयत्न करताय. आणि आता तर राखीवचा काही प्रश्नच नाही.
आमचे प्रश्न निर्माण होतील दोन हजार एकोणतीसमध्ये, पण अनुराधाताई त्याचा प्रश्न येणार नाही. महिला झालं तरी अनुराधाताई आहे आणि जेंट्स झालं तरी अनुराधाताई आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने पुढचे आता पंधरा वर्ष बरोबर आहे, रावसाहेबांनी म्हटलं हे खरं आहे, पंधरा वर्ष आता पुढच्या काळामध्ये ताईचं नेतृत्व पुढं गेलं पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये महिला आरक्षण येणार आहे मंत्रिमंडळात, आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये पाच दहा पंधरा वर्षानंतर कधी ना कधी हरिभाऊ नानाचं स्वप्न जे आहे, तुमचं माझं स्वप्न जे आहे की आपल्या भागाचा आमदार उद्या मंत्रिमंडळातही असला पाहिजे, याकरता पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने तो माझा आज अधिकार नाही आहे, पण पंधरा वीस वर्ष चांगलं काम केल्यानंतर निश्चितपणे अतुलला संधी मिळाली, मला संधी मिळाली, रवींद्र चव्हाणांना संधी मिळाली, रावसाहेबाला मिळाली. शेवटी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एखादा आमदार होतो त्याला कधी ना कधी चांगली संधी मिळतात. आणि महिलामध्ये तर आपण चांगल्या कार्यकर्त्या असल्या पाहिजे. आज मेघनाताई बोर्डीकर राज्याच्या मंत्री झाल्या आहेत, माधुरीताई मिसाळ राज्याच्या मंत्री आहेत. निश्चितपणे त्यांनी पंचवीस पंचवीस वर्ष आज माधुरीताई आमदार आहेत, मेघनाताई तीनदा निवडून आल्या आहेत. आपल्याला भागामध्ये जर चांगलं काम केलं तर पक्ष त्याचा न्याय देत असतो. आज मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, एक चांगली संधी पक्षाने आपल्या ताईला दिली आहे. आता ताईची जबाबदारी आहे की हरिभाऊ नाना यांच्या पावलावर पाऊल टाकून हा मतदारसंघ महाराष्ट्रातल्या पहिल्या दहा मतदारसंघामध्ये त्यांनी आणला पाहिजे, याकरता त्यांनी काम केलं पाहिजे आणि त्याकरता याचा मला अभिमान आहे. मी मागच्या वेळी जेव्हा अध्यक्ष आता मागच्या वेळी जेव्हा मला दो बारा ऑगस्ट दोन हजार बावीसला मी अध्यक्ष झालो आणि माननीय दानवे साहेब आपल्या कोर ग्रुपची बैठक झाली, माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की विधानमंडळामध्ये आणि मतदारसंघातल्या काम करणाऱ्या उत्कृष्ट आमदाराचं सर्वेक्षण केलं पाहिजे. आपल्या विधानसभेमध्ये जे आमदार आहेत त्यांचं सर्वेक्षण करण्यासाठी देवेंद्रजींनी मला सांगितलं, विधानमंडळात काम करणारे उत्कृष्ट आमदार, मंत्रालयाच्या सात मजल्याच्या इमारतीमध्ये टेबल टू टेबलवर जाऊन आपल्या मतदारसंघाच्या योजना देणारे आमदार आणि आपल्या मतदारसंघामध्ये जनसंपर्क, आपल्या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांचा संच जो आहे त्या संचाशी चांगलं वागून नागरिकांना न्याय देणारे आमदार, यामध्ये सर्वेक्षण करायला सांगितलं होतं. त्यावेळी पहिले पंचवीस आमदार आम्ही खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी यादी तयार केली होती. पुढच्या काळातही आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून रवी चव्हाण आता पुढं आहेत, मी आहे, मी महसूल मंत्री म्हणून काम करतो आहे, देवेंद्रजींनी आताही पुन्हा सांगितलं आहे, या पहिल्या वर्षातच आम्ही असं सर्वेक्षण करणार आहे की विधानमंडळात कोणी उत्कृष्ट काम केलं, मंत्रालयाच्या सात मजल्यामध्ये उत्कृष्ट काम कोणी केलं, मतदारसंघात कोणी उत्कृष्ट काम केलं. मी दाव्याने सांगतो, हे कार्यालय बघून ज्या पद्धतीनं अनुराधाताईंनी टेबल तयार केले आहेत योजनांचे, आरोग्य दूतापासून तर केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजनांचे आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकार या सरकारकडून येणाऱ्या योजनांचे, मोदी सरकारच्या योजनांचे आणि अनुराधाताई ह्या ज्या काम करणाऱ्या त्या संपूर्ण कामांचे जे टेबल तयार केले आहे, मी दाव्याने सांगतो, जेव्हा मी सर्वेक्षण करेल, आमची पार्टी सर्वेक्षण करेल, पक्ष सर्वेक्षण करेल की उत्कृष्ट आमदार, उत्कृष्ट संसदपटू कोण आहे, चांगला आमदार कोण आहे, पहिल्या दहामध्ये अनुराधाताई असतील असा मला विश्वास या ठिकाणी सांगायचा आहे. विश्वासाने मी सांगतो आहे, कारण त्या डिवोटेड आहे. त्यांनी विधानसभेचा सदस्य म्हणून त्यांनी कुठलीही बदल स्वतःमध्ये केला नाही. निवडणुकीच्या प्रचारात त्या अशाच वागल्या, आताही ते अशाच वागताय आणि पुढचेही पाच वर्ष ते अशाच वागतील याचा विश्वास मला आहे. निश्चितपणे पाय जमिनीवरच आहे, ते जमिनीवरच असतील. आणि या कार्यालयाचं उद्दिष्ट आहे की या कार्यालयात आलेला प्रत्येक व्यक्ती हा समाधानी होऊन जाईल. प्रत्येकाचं काम होत नसतं, पण त्या आलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक कप चहा मिळाला पाहिजे, एक ग्लास पाणी मिळालं पाहिजे आणि त्या व्यक्तीकरता एक पत्र आणि एक फोन गेला पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं काम या कार्यालयातून झालं पाहिजे. शेवटी आलेला व्यक्ती हा एक ग्लास पाणी मागतो, एक कप चहा असला तर फारच चांगलं, एक पत्र त्याला दिलं गेलं असतं आणि त्याच्याकरता एक फोन गेला पाहिजे. या चार गोष्टी केल्या काम होईल की मला माहिती नाही, पण निश्चितपणे आलेला व्यक्ती समाधानी होऊन गेल्याशिवाय राहणार नाही याची काळजी मात्र आपण ताई घेतली पाहिजे. कारण कार्यालय याकरता आहे, आलेल्या व्यक्तीला पाणी, आलेल्या व्यक्तीला एक कप चहा, त्याच्याकरता एक फोन, त्याच्याकरता एक पत्र, बाकी त्यांच्या नशिबावर असतं, सर्वच काम होत नाही. आणि तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, शेवटी आपलं सरकार आपलं सरकार आहे, आपला आमदार आपला आमदार आहे. कमी जास्त झालं सांभाळून घेणे आपली जबाबदारी आहे. आपण जर इंग्रजी बोलायला लागलो तर लोक इंग्रजी बोलतात, आपला आमदार बरोबर नाही, आपलं हेच झालं नाही, तेच झालं नाही, आपलेच लोक आपल्याला खराब करतात. तुम्हाला काम आहे सांभाळून घेणं, आपल्या आमदाराला सांभाळून घेणं, आपल्या जनप्रतिनिधीला सांभाळून घेणं आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे. आपण जर मतदानाकरता रात्रंदिवस फिरतो, त्यांना निवडून आणण्याकरता फिरतो, त्यांना आपण नेता बनवतो, आपण आमदार बनवतो आणि आपलं एखादं व्यक्तिगत काम झालं नाही, आपण एखादं काम केलं की घेऊन गेलो झालं नाही, तर त्याच आमदाराबद्दल आपण वाईट बोलतो. हे मात्र टाळलं पाहिजे, कारण आपला आमदार आपला आमदार आहे, आपलं सरकार आपलं सरकार आहे. आज आपलं सरकार आलं आहे, देवेंद्र फडणवीसचं सरकार आपलं सरकार आहे आणि आपलं सरकार संकल्पपूर्ती करणारं सरकार आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जे जे वचनं माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये जो अठ्ठेचाळीस विषयावरचा वचननामा लोकांना दिला आहे, तो वचननामा आपलं सरकार पूर्ण करेल. माननीय मोदीजींनी माननीय मोदीजींनी जो वचननामा दिला आहे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, तो वचननामा आपलं सरकार पूर्ण करेल. आपलं सरकार डबल इंजिन सरकार आहे, डबल इंजिन सरकार आपल्या संपूर्ण वचनाला पूर्ती करण्याशिवाय राहणार नाही. आणि अनुराधाताई सर्व योजना केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या आपल्या मतदारसंघात आणून एक सुजलाम सुफलाम मतदारसंघ, हरिभाऊ नाना बागडेंनी संकल्पित केलेला स्वप्नातील बघितला मतदारसंघ अनुराधाताई केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतो. राहिला सरकारचा प्रश्न, मी तुम्हाला या ठिकाणी वादा करतो, माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री म्हणून, मी महसूल मंत्री म्हणून आणि संपूर्ण राज्याचं मंत्रिमंडळ अनुराधाताई चव्हाणाच्या मागे प्रचंड ताकदीने उभा आहे. पार्टी उभी आहे, सरकार उभं आहे आणि आम्ही सर्व मिळून अनुराधाताईला शंभरच्या स्पीडमध्ये जे काही त्या कामं आणतील त्या करण्यासाठी आम्ही मदत करू, त्यांना नेतृत्व मजबूत करू. एक महिला नेत्या म्हणून पुढच्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये त्या चांगलं काम करतील आणि आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण त्या करतील, एवढाच मला विश्वास अनुराधाताईवर आहे. मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी ज्या पद्धतीने त्यांना निवडून आणलाय, पुढचे पाच वर्ष सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा त्यांना आपली आहे, एवढीच विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब.